New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रथम दर्शन सोहळा झाल्यावर भव्य मिरवणुकीनं हा पुतळा इचलकरंजीतील मध्यवर्ती मलाबादे चौकातील शंभू तीर्थावर उभारण्यात आला आहे. आज या पुतळ्याच्या पाद्यपूजनाचा विधी आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी श्री गणेश पूजन करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन महाजन गुरुजी, सहकार भारतीचे विभाग सहसंघटक जवाहर छाबडा, विश्व हिंदू परिषदचे विभाग मंत्री शिवजी व्यास, मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत आणि प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे यांच्या हस्ते महाराजांच्या पाद्यपूजनाचा विधी झाला. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयघोषणानं परिसर दुमदुमून गेला होता. विधीच्या निमित्ताने अश्विनी कुबडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार पेठ परिसरातील माता भगिनींनी सवाद्य मिरवणुकीने गारवा आणला होता. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रविराज पुते, पुंडलिक जाधव, अरविंद माने यांच्यासह संस्थांचे पदाधिकारी, महापालिकेचे अधिकारी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराजांचा पुतळा प्रतिष्ठापनेनिमित्त शंभू तीर्थावर गुरुवारपासून धार्मिक विधी आणि कार्यक्रम सुरू आहेत. त्यामुळे मलाबादे चौक उत्साहपूर्ण धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी भावनेनं भारावलंय. दुतर्फा भगवं वस्त्र, ठिकठिकाणी भगव्या पताका यामुळे मुख्य मार्ग भगवेमय झालंय.